नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर जिल्हा परिषद भरती या ठिकाणी 10 तारखेपासून सुरू होणार आहेत एक्झाम वगैरे. तर राहिलेले जेवढे काही जीकेचे तांत्रिक जे प्रश्न आहेत ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा हा जो भाग आहे I think 35वा आहे. या अगोदरच्या पाहिल्या नसतील पाहून घ्या. त्या ठिकाणी सर्व आत्तापर्यंत आलेले तांत्रिक प्रश्न ॲड केलेले आहेत आणि अतिशय कमी वेळ उरलेला आहे आणि जास्तीची तयारी जर हवी असेल तर जवळपास आपल्याकडे 1600 प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये तांत्रिक 600 आहेत, 1000 जीकेचे प्रश्न आहेत जो की खूप महत्त्वाचे आहेत IBPSने विचारलेले, आणि बाकीचे जे प्रश्न आहेत त्याच्यासोबत 100 व्याकरणाचे सुद्धा प्रश्न आहेत. म्हणजे असे मिळून 1700 प्रश्न आहेत आपल्याकडे. ज्यांना ज्यांना हवे आहेत त्यांनी बाय करून घ्या. फीस जास्त नाही, फक्त 50 रुपये आहे, त्यामुळे अवश्य बाय करून घ्या. कमी वेळेमध्ये जास्ती तयारी तुमची त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. तर पहा पहिला प्रश्न, प्राथमिक आरोग्य योजना ही संकल्पना डॅश येथे भरलेल्या परिषदेचं फलित आहे किंवा या परिषदेमध्ये डिसाईड झालं. तर अल्माटा या ठिकाणी जी आरोग्य परिषद झाली तर त्या ठिकाणी हे जे आहे ते प्राथमिक आरोग्य योजनेची संकल्पना मांडण्यात आली आणि त्याला सुरुवात झाली. त्यानंतर प्रथम उपचाराची योजना प्रथम डॅश यांनी तयार केली. तर इस्मार्च या शास्त्रज्ञाने किंवा या व्यक्तीने प्रथम उपचार पद्धतीची सुरुवात केलेली आहे. आणि मातेच्या दुधात डॅश मिलीग्राम बायोटीन प्रति लिटर असते. तर एका लिटरमध्ये किती मिलीग्राम बायोटीन असते? तर 4 मिलीग्राम बायोटीन एवढं प्रति लिटर मातेच्या दुधामध्ये असते. त्यानंतर डॉट्स नावाची सॉरी डॉट्सचा राष्ट्रीय रोग कार्यक्रम कधीपासून म्हणजे राष्ट्रीय रोग कार्यक्रमात कधीपासून समावेश झाला? तर डॉट्स लस वगैरे सगळी माहिती आपण पाहिली 1993पासून. आणि हे आलटून पालटून प्रश्न विचारतात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित शांत ठेवून डोकं व्यवस्थित उत्तर करा. 1 ग्राम vitamin a dash milligram carotene असतं. तर 1 ग्राम व्हिटॅमिन अमध्ये डॅश मिलीग्राम केरोटीन असतं, तर किती? 4. त्यानंतर क्युलेक्स डासामुळे डॅश रोगाचा प्रसार होतो. तर क्युलेक्स नावाचा डास कोणत्या रोगाचा प्रसारक आहे? तर हत्तीपाय रोगाचा या ठिकाणी प्रसारक तो डास आहे. त्यानंतर विषमज्वर म्हणजे वगैरे टायफॉईड वगैरे आपण पाहिलं, डेंग्यूचं सुद्धा पाहिलं, मलेरियाचं सुद्धा पाहिलं, सगळे आपण पाहिलेले आहेत, एकदा पाहून घ्या. मालाडीमध्ये इस्ट्रोजनचे प्रमाण किती असते किंवा डॅश असते? तर 30 मिलीग्राम एवढं या मालाडी टॅबलेटमध्ये इस्ट्रोजनचं प्रमाण असते मित्रांनो. आणि श्वसनातील हवेत ऑक्सिजनचं प्रमाण डॅश टक्के असते. तर श्वसनामध्ये घेतो त्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती असतं? तर लक्षात असू द्या या ठिकाणी 21 एवढं प्रमाण त्याचं असतं. आणि मानवी शरीरात डॅश इतके क्षार असतात. तर मानवी शरीरामध्ये किती टक्के किंवा क्षार वगैरे असतात? तर लक्षात असू द्या हे जे आहे ते 24 एवढे टक्के म्हणजे क्षार असतात. आणि युनिसेफची स्थापना कधी झाली? तर 1946मध्ये युनिसेफची स्थापना झाली आणि आहाडामध्ये डॅश नावाचा तंतुमय पदार्थ असतो, तर कोलॅजन नावाचा तंतुमय पदार्थ आपल्या हाडांमध्ये आढळून येतो. आणि पाण्याचं pH मूल्य काय आहे? तर 7 आहे. त्यानंतर खालीलपैकी मानवामधील विषाणूजन्य रोग नाही, तर काय विषाणूजन्य रोग नाही? तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते न्युमोनिया नावाचा जो रोग आहे तो विषाणूजन्य रोग नाही. आणि राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात कधी झाली? तर राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात ग्रामीण आरोग्य 2005मध्ये झाली. आणि जन्मानंतर लगेचच बालकाला कोणती लस दिली जाते? तर जन्मानंतर लगेचच बालकाला या ठिकाणी BCG नावाची लस दिली जाते. तर लक्षात असू द्या, आत्तापर्यंत जेवढे काही प्रश्न आपण तांत्रिक कव्हर केलेले आहेत सर्वांची PDF मी तुम्हाला व्यवस्थित त्या मटेरियलसोबत प्रोव्हाइड करणार आहे, त्यामुळे बाय करून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या.